डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीमध्ये गावठी पिस्टल घेऊन फिरणाऱ्या एकवीस वर्षीय तरुणाला अटक. काल दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पुसद शहरासह तालुक्यात मोठ्या प्रमाणावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. परंतु या दरम्यान एका एकवीस वर्षीय तरुणास गावठी पिस्टल व दोन जिवंत कारतूससह अटक केली आहे. सदरची कारवाई आरसीबी पथक क्रमांक एक डीवायएसपी ऑफिस पुसद यांनी केली आहे. सविस्तर बातमी अशी की काल दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पुसद शहर हद्दीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती रॅली बंदोबस्तामध्ये असताना पोलीस शिपाई नरेश नरवाडे व पराग गिरनाळे यास रात्री अंदाजे दहा वाजताच्या सुमारास गोपनीय माहिती मिळाली की एक पांढरा शर्ट, पांढरा पॅन्ट व लांब केस तसेच काळ्या सावळ्या रंगाचा असलेला तरुण स्वतःजवळ गावठी पिस्टल बाळगून असून न्यायालय परिसरात दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने सोबत घेऊन फिरत आहे. सदर माहिती आरसीबी पथक प्रमुख उमेश देवीदास राठोड यांना दिली असता त्यांनी पथकासह न्यायालय परिसरात सापळा रचला असता विद्यमान न्यायालयाच्या डाव्या गेट समोरील डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासमोर माहिती मिळाल्याप्रमाणे त्याच वर्णनाचा एक इसम दिसून आला. त्यास सापळा रचून थांबवण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांची चाहूल लागल्यामुळे त्याने पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलीस स्टाफच्या मदतीने त्यास जागीच पकडले. त्यास त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव शेख सलीम शेख इस्माईल, वय एकवीस वर्ष, राहणार तुकाराम बापूवाड पुसद असे सांगितले. पंचासमक्ष कायदेशीररित्या त्याची अंगझडती घेतली असता त्याचे कमरेकडील मागील बाजूस पॅन्टमध्ये एक गावठी कट्टा, ज्याचे वर्णन काळ्या व सिल्वर रंगाचा, ज्याचे बटवर काळ्या रंगाचे प्लास्टिकचे कव्हर व त्यावर मध्यभागी दोन्ही बाजूने निळ्या रंगाचे प्लास्टिकचे स्टार, दोन्ही बाजूने चार स्क्रू सिल्वर रंगाचे, ज्याची बॅरल ची लांबी सहा पॉईंट दोन इंच, बटची लांबी पाच इंच अशी असून त्याची मॅगझिन उघडून पाहिली असता त्यामध्ये दोन जिवंत राऊंडची कारतूस असून प्रत्येक राऊंडची लांबी एक इंच अशी असल्याचे दिसून आले. सदर कट्ट्याची किंमत अंदाजे पंचवीस हजार रुपये व त्यामधील दोन जिवंत राऊंडची कारतूस किंमत अंदाजे दोन हजार रुपये असा एकूण सत्तावीस हजार रुपयाचा मुद्देमाल मिळून आल्याने सदर आरोपी शस्त्र बाळगण्याची परवानगीबाबत त्याने कोणतेही समर्पक उत्तर दिले नसल्याने सदरचे अग्निशस्त्र व दोन जिवंत कारतूस पंचासमक्ष जप्त करण्यात आले.
अशा प्रकारची फिर्याद उमेश देविदास राठोड, नेमणूक आरसीबी पथक प्रमुख क्रमांक एक, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय पुसद यांनी दिली असून यातील आरोपी शेख सलीम शेख इस्माईल, वय एकवीस वर्ष, राहणार तुकाराम बापूवाड पुसद याचे विरुद्ध पुसद शहर पोलीस स्टेशन येथे अपराध क्रमांक दोनशे अकरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस शस्त्र अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ ची कलम तीन पंचवीस अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई आरसीबी पथक क्रमांक एक यामधील पथक प्रमुख head constable Umesh Rathod, head constable Abhijit Sangle, head constable Gajanan Chavan, police Naik Rohidas Rathod, Santosh Sarkunde, police constable Naresh Narwade, Parag Girnale यांनी केली आहे.